राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची दक्षिण तालुका कार्यकारिणी जाहीर. प्रशांत गायकवाड कार्याध्यक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची दक्षिण सोलापूर तालुक्याची नवी तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. या कार्यकारिणीत एक कार्याध्यक्ष, पाच उपाध्यक्ष, चार सरचिटणीस, एक सचिव, दोन कार्यकारिणी सदस्य, एका प्रसिद्धी प्रमुखाचा समावेश आहे. कार्याध्यक्षपदी प्रशांत गायकवाड उळे यांची निवड करण्यात आली आहे. कायम निमंत्रित तसेच युवक, सामाजिक न्याय व अन्य विभागांचे पदाधिकारीही नियुक्त करण्यात आले आहेत. या माध्यमातून संघटन मजबूत करून तळागाळातील कार्यकर्त्यांना बळ देण्याचा पक्षाचा प्रयत्न असल्याचं सांगण्यात आलंय. तालुका अध्यक्ष दत्तात्रय घोडके यांनी पक्षांच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या सूचनेनुसार ही कार्यकारिणी घोषित केली. नूतन कार्यकारिणी अशी: महादेव बिराजदार शिरवळ, प्रकाश पटणे होटगी, उमाशंकर रावत मंद्रुप, शंकर यादव बक्षी हिप्परगा, सुभाष पवार गुंजेगाव, सरचिटणीस सादिक मुजावर कुंभारी, सिकंदर औटे मंद्रुप, नेताजी माने अकोले मंद्रुप, रुद्रप्पा बाके अहेरवाडी, सचिव रेवणसिद्ध वनमाने औंस आ, कार्यकारिणी सदस्य अजित शेख आचेगाव, सूरज पवार कंदलगाव, प्रसिद्धी प्रमुख नंदकुमार वारे भंडारकवठे, कायम निमंत्रित सदस्य निगोंडा तळले हत्तूर, नानासाहेब सावंत कर्देहळ्ळी, युवक अध्यक्ष संगमेश बगले लवंगी, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष मिलिंद मुळे होटगी स्टेशन, जिल्हा उपाध्यक्ष बळीराम हेगडे दोड्डी, युवक जिल्हा उपाध्यक्ष गणेश मोरे मनगोळी.